नमस्कार शेतकरी मित्रांनो, SRT शून्य मशागत तंत्रज्ञान या पद्धतीने हा प्लॉट आहे. 15 नोव्हेंबरची टोकन होती आणि ते पलीकडले 4 नोव्हेंबर ते हे झाले. आता काढण्यासाठी येईल थोड्या दिवसात. आणि 15 दिवसाच्या नंतर 10 दिवसाचा फरक होता त्याच्यामध्ये असा आहे. घाट्याची लागण पण बघू शकता आपण, एकदम छान अशी लागण आहे घाट्याला. एका ह्याला अशा एका तोरंबीला जवळपास 4, 5, 6, 10, 12, 10, 12 आहेत. मी खूप समाधानी आहे SRTमध्ये.